नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या अतिक्रमण हटाव मोहीम पूर्णपणे चुकीची आणि बेकायदेशीर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी प्रीतम बर्गे यांचा आरोप. मुख्याधिकाऱ्यांना थेट विचारला जाब. कोरेगाव शहरातील प्रमुख रस्त्यांवर विनापरवाना अभिनंदनपर फ्लेक्स बोर्डचे जाळे असून नगरपंचायतीने या बोर्डकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. विनापरवाना आणि बेकायदेशीररित्या मंगळवारी सकाळी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करून व्यावसायिकांना निष्कारण त्रास दिला आहे. त्यांच्या व्यवसायाचे मोठे नुकसान केले आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक काँग्रेसचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष प्रीतम बर्गे यांनी केला आहे. दरम्यान अतिक्रमण हटाव मोहिमेत त्यांनी मुख्याधिकारी विनोद जळक यांना जाब विचारला आहे. नगरपंचायतीच्या कारभाराचा भर रस्त्यावरच त्यांनी पंचनामा केला आहे. कोरेगाव शहरातील वाहतूक व्यवस्थेत अडथळा होत असल्याचे कारण देत नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळक आणि पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी मंगळवारी सकाळी 10 वाजल्यापासून सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली. ही मोहीम शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथेपर्यंत पोहोचताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी प्रीतम बर्गे व सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी मुख्याधिकाऱ्यांना विनापरवाना आणि बेकायदेशीरपणे अतिक्रमणे हटाव मोहीम कशी सुरू केली याचा जाब विचारला. व्यावसायिकांना कोणत्याही प्रकारच्या नोटिसा न बजावता ही मोहीम तुम्ही कशी सुरू करता, त्यांचे आर्थिक नुकसान का करता, असा सवाल यावेळी प्रीतम बर्गे यांनी केला. व्यावसायिकांचे अतिक्रमण तुम्हाला दिसते आहे, मात्र विनापरवाना अभिनंदनाचे लावलेले जाहिरात फलक का दिसत नाहीत, त्यांच्यावर कारवाई का होत नाही, असे एक ना एक सवाल देखील प्रीतम बर्गे यांनी मुख्याधिकाऱ्यांना केले. एकाही प्रश्नाचे उत्तर मुख्याधिकारी देऊ शकले नाहीत. साखळी पुलानजीक कल्पराज कॉम्प्लेक्स समोर 1.5 वर्षांपूर्वी सिमेंटचा मालट्रक कोसळून अपघात झाला होता. हा खड्डा अद्याप तसाच असून महामार्गाचे विभागाचे अभियंते अथवा संबंधित ठेकेदार याकडे दुर्लक्ष करत आहेत. याबाबतीत नगरपंचायतीकडे 1.5 वर्षांपूर्वी लेखी तक्रार केली आहे. तत्कालीन आणि विद्यमान मुख्याधिकारी या गोष्टीकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करत आहेत का, असा सवाल प्रीतम बर्गे यांनी थेट मुख्याधिकाऱ्यांसमोरच उपस्थित केला. प्रतिष्ठित सोने आणि चांदीचे व्यापारी इंदरमल शेठ ओसवाल यांनी देखील नगरपंचायतीच्या कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. महामार्ग विभागाचे अभियंते आणि ठेकेदार आणखी कोणाचा जीव जातो का याची वाट बघतात का, असे आम्हाला वाटते, अशी संतप्त भावना त्यांनी व्यक्त केली. प्रीतम बर्गे यांनी साखळी पुलानजीक 40 बाय 20च्या या खड्ड्याबाबत थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचे मुख्याधिकारी विनोद जळक यांना सांगितले.
नगरपंचायतीचा कारभार हा लोकांची तोंडी बघून चालू आहे का, असा प्रश्न पडतो. अतिक्रमण हटाव मोहीम राबवायची तर जरूर राबवा, मात्र सर्वांना एक समान कायदा असावा, अशी अपेक्षा प्रीतम बर्गे यांनी व्यक्त केली.
खड्डा जो आहे ह्यो 40 बाय 20चा, त्या खड्ड्यामध्ये पूर्णपणे दुर्लक्ष झालं नाही. ह्याच्याकडे नगरपंचायतीचं मोठं दुर्लक्ष आहे आणि ही निंदनीय गोष्ट आहे. तर हे पूर्णपणे विचित्र काम नगरपंचायतीत सगळं विचित्र काम करण्याचं नियोजन या नगरपंचायतीने चालू केलेलं आहे. ह्याच्यावर मी नगरपंचायत नगरसेवक म्हणून निषेध करतो आणि ह्याचा जाब येणाऱ्या दिवसामध्ये कलेक्टरपाशी याचा जाब घेण्याचा ही करू, याचा आंदोलन एक नवीन उभं करू याच्याला.
ट्रक गेलेला आहे. त्याला झाली जवळजवळ 2 वर्ष. 2 वर्षामध्ये इतके लोक पडले असतील, धुरळा उडतो, खड्ड्यात जात्यात, बेवडा पडतो, नको ती लोक आत पडतात, गाड्या पडतात, गाड्या इथून साईडवरून चालतात, इथून वरून.
याच्यावरून 1 फूट अंतरावर.
आणि हे ह्या इथून तुमच्या स्टेट बँकेपासून या इथपर्यंत तुमच्या मारुती मंदिरापर्यंत जो रोड आहे, त्या रोडवर सुद्धा इतके खड्डे पडलेले असतात की त्याकडे दुर्लक्ष आहे पूर्ण. आणि जो खड्डे पडतात ते पडतात, त्याच्यात सुद्धा गंमत काय होतीये, ती धूळ उडती, धूळ उडून उडून घरात, दुकानात, सगळ्या दुकानांची वाट लागते, कपड्याची वाट लागते, मालाची वाट लागते. कुणी लक्ष द्यायला तयार नाही. आता जे काही मंत्री संत्री कोण नेते असतील ते ह्याच रस्त्याने जातात येतात, त्यांना सगळं दिसतं. हा एवढा मोठा खड्डा दिसत नाहीये आणि इथं जी काही धूळ उडते ही दिसत नाहीये. रोज लोक वाहनं इतकी अडकून पडतात, ट्रॉफिक जाम होत आहे, धंद्याची अडचण, गिरायकाला गाड्या लावायची अडचण, सगळ्या गोष्टीची अडचण आहे.
माझं
आमचं सांगणं एवढंच आहे की हा लवकरात लवकर कमीत कमी डांबर तरी टाकून रस्ता नीट करावा आणि हा खड्डा लवकरात लवकर क्लिअर करावा.